आम्ही पण नाही ना कधी हे केलं.
हा. तो फुगत का नाही? हा फुगा तोंडाने फुगवलेला बरा. मग पंप कामी नाही आला. हा घ्या, फुगा चांगला आहे. याच्यात टाइमपास झाला. अरे वा, हे छान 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 छान. पायनॅपल घेऊया.
पायनॅपलच घेऊ, मी पण तेच म्हणणार.
साडेसहाशेच आहे. ओके. आणि हा रेड वाला? हा.
आज मी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये गावखडी गावामध्ये आलेलो आहे आणि ह्या गावामध्ये हे श्री गोपाळ फार्म हाऊस आज इथे मास्टर Shubham Haldankar याचा आज दहावा वाढदिवस आज इथे आपण साजरा करणार आहोत. त्यानिमित्त आज इथे सगळे पाहुणे काही मंडळी इथे जमा झालेले आहेत त्याला बालगोपाळाला आशीर्वाद देण्यासाठी. आणि थोड्याच वेळात आता शुभमची आई त्याची आरती घेऊन आपण बर्थडेला सुरुवात करणार आहोत. तर एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे शुभमसाठी.
टाळ्या टाळ्या टाळ्या.
Thank you दोस्तो.
नमस्कार मंडळी, तर आता आम्ही आलो आहे रत्नागिरीला. रत्नागिरीला खास कारण आहे कारण शुभमचा बर्थडे आहे आणि त्यासाठी म्हटलं थोडीशी खरेदी करायची आहे. अं, आमच्या गावी कसं मोंजिनीचं केक वगैरे मिळत नाही ना, तर केक पण चांगल्या कंपनीचा पाहिजे ना, अं, म्हणून म्हटलं इकडे येऊया रत्नागिरीला घाईघाईत. तर मंडळी पहिल्यांदा चॅनल सबस्क्राईब करा आणि मग पूर्ण व्हिडिओ पहा. हे आमच्या फार्म हाऊसचं थोडंसं म्हटलं तिकडे अं, गावखडीमध्ये एनलार्ज वगैरे करून नाही मिळत, म्हणून म्हटलं थोडंसं हे पण काम करून घेऊया.
आणि अं, ही कलर प्रिंट असेल बघा.
म्हटलं एनलार्ज करून मिळतंय की नाही मिळतंय इथे.
आहे काय? हा, कलर आहेत ना?
तर हे मस्त असं झालेलं आहे, मिळालेलं आहे. एनलार्ज केलं, एनलार्ज. किती पैसे झाले एनलार्जचे? एकशे नुसते ऐंशी ऐंशी रुपये.
सगळे.
हम्म हार्डवेअर मधून सामान घेतलं. कुठे ग ठेवलं? बघा काय काय घेतलंय ते. हे सगळं सामान घेतलं हार्डवेअर मधून. चला अजून खूप काही खरेदी आहे. हे इलेक्ट्रिकल दुकान आहे आणि हार्डवेअर आता कुठे शोधायचं?
आता ते आत असते बघ.
ये तिकडे जाऊया.
आता आपल्याला कुठे जायचंय?
चला हार्डवेअरचं दुकान कुठे बघ. स्टेशनरी दुकान कुठे आहे? कुठलं आहे? पॉप्युलर स्टेशनरी. छोटी चालेल.
केक बघ.
अजून चार द्या.
बलून ते द्या ना बलून. अच्छा अच्छा, ते पेपर आहे नाही, घेऊया ना आपण.
आता जाऊ दे, आता राहू दे.
हा द्या ना ते. कसं आहे ते पॅकेट?
हे दहा रुपये आहे.
दहा रुप दहा रुपये पाच द्या.
पासष्ट रुपये पॅकेट आहे.
यातला एकही फुगा फुगला नाही. आणि एक सिंपल वाले पण द्या दोन. नशीब हे फुगे घेतले होते.
चाळीस.
अठ्ठेचाळीस. ठीक आहे.
सुतळ इथे भेटेल?
सुतळ सुतळ हे यांच्याकडे सर्व आहे ना. साधना स्टोअर्स मध्ये जात स्टोअर्स.
आझाद मध्ये पण भेटेल.
आम्हाला सुतळ पाहिजे. सुतळ. हे कलर्स कसे आहेत?
वो जाने दो, वो जाने दो.
दहा रुपये. घे ना, घे ना वेगवेगळे कलर.
आपने जो बोला
मस्त वेगवेगळे कलर घे.
उसका पेमेंट गया है. हाँ?
आपल्याला कधी ना कधी होतात ना रांगोळीला.
लास्ट टाइम चेक लेके तीन दिन का भी अच्छे पेमेंट अभी आए, आप देखो.
पिशवी जड होणार एवढं बघ.
त्याच्यामध्ये रेड नाही, रेड कलर.
मग म्हटलं फुगे फुगवायचा पंप घेऊया. का आम्ही प्रात्यक्षिक पण म्हणतोय, बघूया कसा फुगतो तो.
आम्ही बघतो ना कसं. त्यांनी नाही फुगवलं. आम्ही पण नाही ना कधी हे केलं ना.
हम्म. हा, तो फुगत का नाही
फुगेल फुगेल काय काय रे त्याच्यात बघ.
म्हणून तर आम्ही म्हटलं हा फुगा हात तोंडाने फुगवलेला बरा. मग बघूया हा फुगा फुगतोय काय. या दुकानात एकही पंप कामी नाही आला. हा घ्या, फुगा चांगला आहे.
फुगा चांगला आहे. टाका.
ओके, तोंडाने फुगेल फुगा. फुगा फुगवून बघतो तर फुगतच नाही, म्हणून आम्ही दुसऱ्या दुकानात आलोय. हा तर इथे तरी फुगतोय का बघूया फुगा, तरच घेण्यात पॉइंट आहे.
हे वेगळे आहे.
याच्यात टाइमपास झाला. अरे वा, हे छान आहे, छान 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 छान. घे ग. एकशे नव्वद, एकशे नऊ.
एकशे नऊ.
ओके, एवढं फिरून आता दिसले किराणा स्टोर. जा जा विचार कर. शंभर रुपये. बिर्याणीसाठी चांगला तांदूळ हवा होता, मग आम्ही या दुकानात तांदूळ घेतला. ठीक आहे, दोनशे नव्वद ना? Okay okay. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट राहिलेली आहे केक, वेफर्स. चला आता केकचं दुकान शोधूया पटपट. चलो आता केक शॉप शोधायचंय ग, चल. हे बघा मच्छी मार्केट, पण आम्हाला मच्छी नाही घ्यायची आहे. रत्नागिरी मच्छी मार्केट.
आम्ही जायचं बाबा आले की इकडे घुसायचं.
हम्म, माहिती आहे मला. पूर्ण आज Ratnagiry Market फिरलो.
चढा.
मग हे चढण चढायचं. केकचा स्मेल येतो, पण केकचं मगाशी पाहिलं होतं आपण, एवढा घमघमाट येतोय केकचा, बापरे. हे इकडे बघ ना केवढा घमघमाट येतोय केकचा. वाव मस्त. चला, केक ऑफ the day.
बघ आता कुठला सिलेक्ट करायचा. केक पायनॅपल घेऊया,
पायनॅपलच घेऊया, मी पण तेच म्हणाले.
साडेसहाशेचा आहे. ओके. आणि हा रेड वाला? हा कोण? शुभम. शुभम एक हा आणि एक हा. हे सगळं इकडेच भेटलं, बरं झालं. चला वेपर्स पण द्या, चॉकलेट आणि कचोरी.
कॅन्डल घेऊया ना एक.
हा चॉकलेटचा एक द्या. हा ये ग ये ग. आता आम्ही रिक्षाने जातोय कारण ऑलरेडी खूप उशीर झालेला आहे आणि खूप सारं सामान आहे, त्यामुळे
केक ठेवा आधी, मी पिशवी आणते.
हळदणकर हळदणकर. भूक पण लागली आहे, खूप खूप उशीर झालेला आहे आणि वाट बघतात आमची. सगळं काम आमच्या विना अडलेलं आहे. रिक्षावाले पण गावातलेच निघाले, त्यामुळे आम्ही गप्पा मारत मारत घरी निघालो. आम्ही रिक्षा फार्म हाऊसकडे वळवली कारण आमची तिथे सर्वजण वाट पाहत होते. आलं आमचं डेस्टिनेशन. काय म्हणताय? हा माझी काकी ती सखी. चला
लवकर आले तुम्ही.
धावतात बघ कसे ते, देव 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 गेले बघ कसे. तर मंडळी आज आहे शुभमचा बर्थडे आणि तुम्ही पाहू शकता आम्ही कसं घर सजवलंय पूर्ण आणि पूर्ण लाइटिंग केली, तुम्ही पाहू शकता. आणि आता सकाळपासून आमची खूप गडबड चालली होती, तर जेवायला या, पण त्याआधी पहिल्यांदा आपण केक कापून वगैरे घेऊया आपण. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चहा पिताय तर हे हा आमचा सोमा दादा आहे.
Tea time.
हा तर ही सर्व आयडिया याचीच आहे. तुम्ही पाहू शकता किती छान दिसतंय एकदम, रात्रीच्या अंधारात चमकून दिसतंय आमचं फार्म हाऊस. हे सर्व श्रेय याला आहे, ही सर्व याची आयडिया आहे.
Thank you.
जास्त काही सजवलं नाहीये, आज वेळच नाही मिळाला आम्हाला. नशीब दहा रुपयाच्या पाऊच मधले फुगे फुगले होते.
पागल हुआ दीवाना.
शुभम बाबूच्या बर्थडेची सुरुवात आम्ही गाण्याच्या कार्यक्रमाने केली.
Good morning friends. आज मी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये गावखडी गावामध्ये आलेलो आहे आणि ह्या गावामध्ये हे श्री गोपाल फार्म हाऊस आज इथे मास्टर शुभम हळदणकर याचा आज दहावा वाढदिवस आज इथे आपण साजरा करणार आहोत. त्यानिमित्त आज इथे सगळे पाहुणे काही मंडळी इथे जमा झालेले आहेत, त्याला बालगोपाळांना आशीर्वाद देण्यासाठी. आणि थोड्याच वेळात आता शुभमची आई त्याची आरती घेऊन आपण बर्थडेला सुरुवात करणार आहोत. तर एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
वर्षातून एकदा येणारा हा दिवस, पण या वाढदिवसाची लहान मुले मात्र आतुरतेने वाट पाहत असतात प्रत्येक वर्षी. या वर्षी शुभमला दहा वर्ष पूर्ण झाली आणि शुभमची इच्छा होती की जसा त्याचा आम्ही पाच वर्ष पूर्ण झाल्यावर बर्थडे केला होता त्याच प्रकारे बर्थडे करावा. फरक इतकाच होता की पाच वर्षाच्या बर्थडेला माझे बाबा होते आणि आज मात्र त्यांची कमतरता भासत होती खूप.
दोनों हाथ से.
आधी एक काम
चलो, मैं वन टू थ्री बोलूंगा, स्टार्ट करने का.
नको विजवू.
काय नाही, फुक मार ना, फुक मार.
हा विजव विजव खूप मला.
टाळ्या. Happy birthday Shubham, many many happy returns of the day. Please cake cutting करिए please. Happy birthday to you, happy birthday to you, happy happy birthday to Shubham, happy birthday to you. टाळ्या. Birthday master Shubham, क्या क्या चेहरा खिल गया है बच्चे का. Smile please.
हा कोणता घेतलाय? कोणता आहे?
चला बर्थडे बॉय जेवतायत.
हा दुधाबरोबर जेवतात काय?
असे पण नाही खात. बिर्याणी.
हे कसं आहे? आम्ही बनवली आहे. कशी आहे रे? हा हा, अरे आम्ही बनवले म्हणून नाही विचारत, कशी आहे विचारते.
हम्म,
हा चांगली आहे.
मस्त झाली, बिर्याणी सारखी लागते.
हम्म. काय बोललास? बिर्याणीच आहे ती. <laughs> पोटभर खा. चला आता आम्ही घरी चाललो. आम्ही बाय बाय बाय. Shubhamचा झाला बर्थडे. नाही नाही थांब, आधी आम्ही पोहोचतो घरी, तिथे पोहोचतो मग बंद करा. चला बाय बाय. हे थांबा मुलांनो, हे बघ झाडं सगळी झोपलीत बघ कशी, बघ हे बघ सगळी झाडं झोपली. हा हा पाठवतो. हे चांदोबा बघ.
Shubhamचा डान्स मात्र करायचा राहून गेला होता आणि ती मात्र इच्छा त्याची घरी गेल्यावर पूर्ण झाली, कारण आज आमच्या वाडीत लग्न समारंभ होता आणि आम्ही जेव्हा पोहोचलो तेव्हा वरात आली होती.
ती बघ आपली लाईट.
मग काय धम्माल! अशी मज्जा गावच्याच ठिकाणी करता येते.
करते तुझी मोरनीशी चाल, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल. हे सुंदरी सुंदरी, तुझं नाव काय आहे, तुझं गाव काय आहे ग?
तर अशी असते आमच्या गावी लग्नाची वरात.